shirdi शहरातील ओम साईनगर मित्रमंडळाच्या वतीने गणेशोत्सवाच्या निमित्ताने खास उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा एक भाग म्हणून पत्रकारांच्या हस्ते ओम साईनगरच्या गणेशाची आरती संपन्न झाली.
पाजयाची सर्वांगी सुंदर उडते नुराचे गंडोरी गुमरा चंदनाची उडे कुंकुंकेश्वरा हिरे जडंकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय माझे पंढरपूर साई बाबा रमावर बाबा श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे हरे राम हरे राम.
आरतीनंतर मंडळाच्या वतीने शिर्डीतील इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यम प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. यानंतर मंडळाने आयोजित केलेला लकी ड्रॉ कार्यक्रम पार पडला. माध्यम प्रतिनिधींच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला व त्यातून shirdi शहरातील महिलांसह चिमुकल्यांना आकर्षक भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले.
नाव आहे प्रतीक्षा जोंधळे. आहे संगीता पटेल.
संगीता.
कॅप्टन अमोल भाऊ कोते आपले यांचं आगमन झाले. छोटा सत्कार आपण या ठिकाणी शॉल घेऊन. माझे अभिनंदन वाकचौरे करत आहे.
लकी विजेत्याचं नाव आहे मीना अवसर.
मीना अवचट.
या या या. यानंतर मग आपण आपल्या शुभ हस्ते आमच्या चौथ्या लकी विजेत्याचं नाव घ्यायचं आहे.
लकी विजेत्याचं नाव आहे उत्कर्ष मुकेश वाकचौरे.
हा,
अ, पाचव्या विजेत्याचं नाव आहे अ, शालिनी वि- काय आहे? विनय वर्मा. साल काय?
घरामध्ये सर्व महिलांना उपयोगी पडेल. मी यानंतर विनंती करत आहे, भेटवस्तू द्यायची आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे, कारण आता पैठणीवाल्यांना टाळ्या शुभ हस्ते आपल्या
दीक्षा थरवानी थारवानी थारवानी.
Of your family
Geeta Desai.
बद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
शीतल तुषार देशमुख लकी.
म्हणजेच आपल्या दोन हजार पंचवीस ची
नाव घ्यावं लागेल.
नाव आहे ईश्वरी घनश्याम बनवाले.
ए अरे काय इकडलं बाबा ते याचं
विलास भाऊ का नाही, आता नितीन भाऊ का नाही घेतील. सगळ्यांनी या छोट्याशा कन्येचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे, तिचं अभिनंदन केलं पाहिजे की गणरायाने आज तिच्या.
पत्रकार म्हणून जिल्हाभरात काम करताना अनेकांना आपल्या निवासस्थानी असलेल्या गणपतीची आरती करण्यासाठी वेळ मिळत नाही. मात्र यावर्षी माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांनी पत्रकारांना आरतीचा मान देऊन एक आगळावेगळा उपक्रम राबवला. त्यामुळे पत्रकारांनाही गणेशाची आरती करण्याचा योग लाभला. यावेळी एबीपी माझा वृत्तवाहिनीचे उत्तर अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी नितीन ओझा यांनी बोलताना म्हणाले, आम्हाला आरती करण्याची संधी मिळाल्याबद्दल मनपूर्वक आनंद झाला. हा मान देऊन पत्रकारांचा सन्मान केला आहे, यासाठी आम्ही सुजित गोंदकर यांचे मनपूर्वक आभार मानतो, अशी प्रतिक्रिया दिली.
नंतर आज कदाचित आमच्या सगळ्यांचा पहिला दिवस असेल की आम्ही एखाद्या गणरायाची आरती केली आहे आणि सुजित भाऊंनी हा आम्हाला मान दिला आणि आमच्या हाती ती हस्ते ती आरती झाली, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला घरी सुद्धा वेळ द्यायला वेळ मिळत नाही, मात्र तुमच्या आग्रहामुळं आज आम्ही या ठिकाणी आलो आणि तुमच्या आग्रहामुळं आम्हाला एक धार्मिक काम आमच्या हाताने पार पडलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि विशेष म्हणजे आज गौरी गणपतीचा हळदी कुंकाचा दिवस आहे. हे सगळं असताना महिलांची उपस्थिती पाहिल्यानंतर सुजित भाऊ आणि त्यांचे जे काही इथले सभासद मित्रमंडळी आहेत त्यांचं काम किती चांगलं आहे यावरून सिद्ध होतं की त्या आरतीला एवढ्या मोठ्या संख्येनं लोक आता उपस्थित आहेत. धन्यवाद सुजित भाऊ.
दरम्यान यंदाच्या गणेशोत्सवात ओम साई नगर मंडळाने उभारलेला भव्य आदियोगी शिवप्रतिमेचा देखावा विशेष आकर्षण ठरत असून माध्यम प्रतिनिधींनी देखील या देखाव्याचे कौतुक केले. याप्रसंगी टीव्ही नाईन मराठीचे प्रतिनिधी मनोज गाडेकर, साम टीव्हीचे प्रतिनिधी सचिन बनसोडे, ओएस न्यूज वृत्तवाहिनीचे संपादक राजेंद्र बनकर, झी चोवीस तास वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे, साई न्यूज चोवीसचे संपादक प्रशांत अग्रवाल, एस न्यूज मराठीचे प्रतिनिधी प्रदीप पाटील, एम वाय न्यूजचे प्रतिनिधी जावेद सय्यद, खबर भारत न्यूजचे संपादक अमोल कोते आदींसह शिर्डीतील अनेक माध्यम प्रतिनिधी आरतीला उपस्थित होते. शिर्डी शहरात अशा उपक्रमांमुळे गणेशोत्सव अधिकच उत्साहात साजरा होत असून पत्रकार व समाजातील विविध घटकांचा एकत्रित सहभाग पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.